दिवसेंदिवस मात्र सोन्याचे दर हे सातत्याने वाढत आहेत. उदाहरणामध्ये सांगायचं म्हणजे तर सोन्याचे दर हे 5,000ने वाढले तर 1,000ने कमी होतात. मात्र सध्या असंच होत आहे, कारण की आता पुन्हा एकदा 24 कॅरेट सोन्याच्या दरात वाढ झाली असून 24 कॅरेटचा एक तोळा सोन्याचा दर हा 170 रुपयांनी वाढला आहे. आज 24 कॅरेटचा एक तोळा सोने खरेदीसाठी 1,23,170 रुपये खर्च करावे लागणार आहेत. हे सोनं काल मात्र 1,23,000 रुपयांनी विकलं गेलं. तर 24 कॅरेटच्या 10 तोळ्या सोन्याच्या दरामध्ये 1,700 रुपयांनी वाढ पाहायला भेटली असून सोनं खरेदी करण्यासाठी आज तुम्हाला 1,23,700 रुपये मोजावे लागणार आहेत. हेच सोनं काल मात्र 1,23,000 रुपयावर विकलं गेलं. सोन्याच्या दरात झालेली वाढ ही जरी कमी असली तरी देखील ग्राहकांच्या खिशावर देखील ताण पडत आहे, कारण की आज 22 कॅरेट सोन्याच्या दरात देखील वाढ झाली आहे. 22 कॅरेटच्या एक तोळा सोन्याच्या दरामध्ये 150 रुपयांनी ही वाढ मात्र पाहायला भेटली.